पत्रकार दिनानिमित्ताने एकता सन्मान संमेलन आयोजित करण्यात आले होते. 6 जानेवारी रोजी भूमिका उद्देशीय सामाजिक संस्था व स्वराज्य आंदोलन न्यूज चॅनलच्या वतीने पत्रकार दिनानिमित्ताने एकता सन्मान संमेलन 2025 विविध मान्यवरांच्या उपस्थितीत उत्साहात पार पडले. पत्रकार दिनानिमित्ताने पुरस्कार सोहळा महाराजा श्री अग्रसेन भवन, काठेगल्ली येथे पार पडला. रवींद्र विद्या प्रसारक मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट मनोज पिंगळे हे अध्यक्षस्थानी होते. गोखले एज्युकेशनच्या प्राचार्य ज्योती ठाकूर, भारतीय पत्रकार संघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष रवींद्र नेरकर, तुरुंग अधिकारी वैभव अत्राम, उद्योजक संजय यादव, दादासाहेब इरकल, वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष पवार यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. समाधानवाणी आनंद त्रिभुवन, प्रथमेश जाधव, शिवा काळे, करणसिंग बावरी, ब्रिजकुमार परिहार, नितीन बोराडे, जयश्री बागुल, नरेंद्र जोशी, सुभाष पवार, संजय पाठक, सागर निकाळे, डॉक्टर हेमंत शिंदे, संजय हिरे, सुनील पिंगळे, आरती अहिरे, भैयासाहेब कटारे, स्वप्नील शेळके, वैशाली धारराव, हेमंत गायकवाड, सीमा जाधव, किशोर राजगुरू, नमिता राजहंस, प्रज्ञा गोपाळे, मंजुषा जगताप, रवी फडणीस, सुनीता पाटील, दीपक आंभोरे, चव्हाणके आदींचा यावेळी सन्मान चिन्ह, प्रशस्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक विजय कर्डक यांनी केलं. संतोष फासाटे यांनी या कार्यक्रमाचं बहारदार सूत्रसंचलन केलं. खुला रंगमंचच्या विद्यार्थ्यांनी मोबाईलच्या दुष्परिणामांवर नाटिका सादर केली. यावेळी ॲडव्होकेट मनोज पिंगळे यांनी भूमिका बहुउद्देशीय सामाजिक संस्था व स्वराज आंदोलन न्यूज चॅनलच्या कामकाजाला शुभेच्छा दिल्या.
आज दर्पणचा वर्धापन दिन आणि त्यानिमित्ताने पत्रकार दिनानिमित्त आज केवळ पत्रकारांनाच नाही तर बाकी सर्व समाजातील समाजसेवक असतील, क्रीडा क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी करणारे मुलं असतील, त्यांचे शिक्षक असतील, या सर्वांचा सन्मान आदरणीय सुखदेवजी भालेराव यांच्या एकता सन्मान पुरस्काराने केला गेला. आणि हा खरोखरच आजचा दिवस महत्त्वाचा होता आणि त्यातले व्यक्ती पण नाशिक शहरामधल्या, नाशिक जिल्ह्यामधल्या अत्यंत महत्त्वाच्या आणि समाजासाठी काहीतरी आशा देणाऱ्या अशा व्यक्तींचा सन्मान हा भालेराव साहेबांनी सुरू केला. आणि आज त्याला जवळजवळ 7 ते 8 वर्ष होते हा कंटिन्यू हा सन्मान ते पुरस्कार ते देत आहेत. आणि कोणताही पुरस्कार एवढ्या वर्ष जेव्हा तो चालू राहतो तेव्हा त्या पुरस्काराला एक महत्त्व प्राप्त होतं. आणि असा नाशिक जिल्ह्यातला सर्वसमावेशक आणि सन्मानित पुरस्कार ज्या पत्रकारांना मिळाल्या त्यात रामसिंग बावरी असतील, इतर वरिष्ठ पत्रकार असतील, तर हा खरोखर पुरस्कार हा सामाजिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा आहे. आणि इतर पुरस्कारांसारखा हा पुरस्कार नाही, हा थोडा वेगळा पुरस्कार आहे. आणि तो ज्यांना मिळाला आहे त्या सर्व सन्मानार्थी पुरस्कार अर्थींचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि हा पुरस्कार असाच पुढे चालू राहो, याची पण शंभरी पार हो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना व्यक्त करतो.
गेल्या 6 वर्षापासून आपण एकता सन्मान संमेलन आयोजित भूमिका बहुउद्देशीय सामाजिक संस्था आणि स्वराज आंदोलन न्यूज चॅनल यांच्या वतीने बाळशास्त्री जांभेकर जयंती असो, त्याच्यानंतर शिक्षक दिन असो, असे वेगवेगळे प्रकारचे दिन आपण साजरे करून हा कार्यक्रम आयोजित करत असतो. यामध्ये प्रामुख्याने आपण पत्रकार, पोलीस, डॉक्टर, विविध संस्था, सफाई कर्मचारी आणि आत्मनिर्भर असल्या प्रकारचे पुरस्कार देऊन आपण लोकांना सन्मानित करतो आणि त्या पुरस्काराने इतरांना उत्तेजन भेटतं. पण मागच्या वर्षी ज्या लोकांना पुरस्कार आपण दिले ते ह्यावर्षी त्या लोकांना आपण देत नाही, दुसऱ्या लोकांना देतो, जेणेकरून त्यांची आणि पुरस्कार देत असताना आम्ही उठला सुटला कोणाला देत नाही, परंतु त्यांच्या कामाची आम्ही पहिली शहानिशी करतो, त्यांचं काम कसं आहे काय आहे, आणि त्याच्यानंतरच असल्या प्रकारचे पुरस्कार आम्ही या ठिकाणी दरवर्षी घोषित करतो आणि इथून पुढे देखील ते असणार आहे.
सर, आजच्या या दिवशी आपण काय संदेश देणार?
आजच्या दिवसाला मी एकच संदेश देईन का आपला प्रेस रिपोर्टर, पत्रकार आज पुष्कळ ठिकाणी आपल्या लोकांचे नावं एकदम कमी दर्जाला गेलेले आहे, परंतु पत्रकारिता ही नव्याने सुरुवात व्हायला पाहिजे अशी माझी एक इच्छा आहे. मी स्वतः पत्रकार आहे, एका संस्थेचा अध्यक्ष पण आहे, परंतु मला निश्चित माहिती आहे माझे नाशिकचे आणि महाराष्ट्राचे सगळे पत्रकार हे निर्भीडतेने काम करतात. आत्ता सरांनी सांगितलं काही पत्रकारांचे जीव पण गेलेले आहे, त्यांनी आपला स्वतःचा जीव धोक्यात घालून काम करत आहे. परंतु ह्या दोन्ही गोष्टी, कारण नाण्याच्या दोन बाजू असतात आणि त्या दोन्ही बाजूंना आम्ही लोकांनी काम केलं पाहिजे, कारण आमची जी काय तलवार आहे ही दुधारी तलवार असली पाहिजेत, नाही का. आणि समाजामध्ये आम्ही काम करत असताना फक्त एक गोष्ट केली पाहिजे की आम्ही निपक्षपणे काम केलं पाहिजेत. प्रेस रिपोर्टर असताना हा माझा नातेवाईक आहे म्हणून त्याची बातमी आम्ही अशी लावू किंवा तशी लावू नाही, तो चुकला आहे ना तर त्याची आम्ही बातमी तशीच लावणार, नाही का. आणि निश्चितच हे काम इथून पुढे चालू राहणार आहे आणि समाजामध्ये जे काही सामाजिक काम करतात यांच्यासाठी आम्ही नेहमी तत्पर असणार आहे. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर.
कार्यक्रमाचे आयोजक भूमिका उद्देश सामाजिक संस्था व स्वराज आंदोलन न्यूज चॅनलचे संचालक संस्थापक यांनीही यावेळी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. Star 24 Fast News साठी दीपक अंभोरे, नाशिक.